नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आहे सोमवार आणि आज आमच्या इथे करायच्या आहेत कुरवड्या, म्हणजे कुरडे. तर म्हणजे काल रविवारीच नानींनी शेजारच्या ताईंनी चीक काढून ठेवलेला आहे. मी काही त्यांना मदत केली नव्हती त्यावेळेस, कारण मी माझ्या कामात हे होते. तर असो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. आणि त्यांचं झालेलं हे चीक वगैरे काढून आणि रात्री मग 2-3 वेळा त्यांनी पाणी वगैरे चेंज केलं. अशा पद्धतीने चिकाची मेथड त्यांनीच केली. आणि आज काही एवढा व्हिडिओ घेतला नाही मी हटताना वगैरे, पण थोडा जो घेतला आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. आणि तुमचं उन्हाळी काम सुरू झालं का नाही ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आमच्या इथे म्हणजे शक्यतो घरी आमच्या एवढं तेलकट आवडत नाही तळलेल्या वेगळ्या वस्तू, पण गेल्या वर्षी आम्ही विकतच घेतल्या होत्या इथं एका ह्यांच्याकडून. तर यावर्षी मग नानींनी ठरवलं म्हणजे घरीच बनवायच्या म्हणून. आणि या अगोदर पण एक बनवलं एक सेट, तर तो दिदींना दिला. तर मग घरी म्हणल्या घरी बनवायचं म्हणून घरी ठेवण्यासाठी मग काल 4 किंवा 5 किलोच्या असतील त्या, तर त्या बनवायसाठी त्यांनी हे केलं. आणि आज पूर्ण झालं म्हणजे. आणि त्यात आमच्या आनंदीने पण मदत केली, तर इकडलं तिकडं शेवगा हे करण्यासाठी, ट्रान्सफर करण्यासाठी. आणि मला याची खाट वगैरे करायला येत नाही, कारण आपल्याला एवढे काही माहीत नाही. फक्त मला घालायला कुरडे घालायला जमते बरोबर, म्हणजे पिळायला अगोदरपासून म्हणजे कळत असल्यापासून आमच्या इकडे पण घरी घालत असताना मम्मीला ह्यांना तेवढ्यासाठी मी मदत करायची. हे चिका म्हणजे कुरडई घालायला जमायचं मला बऱ्यापैकी चांगलं. त्यात पण आता इथं म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी हे असते, मेथड असते. मला म्हणतात एवढी मोठी कशाला घालते आणि एका एकच हे घालते ते घालते, तर असं म्हणतात मला बायका. पण आता काय करणार ना, सवय नाही आहे आणि चुकातूनच माणूस शिकतो. पण कुणाला मोठी आवडती, कुणाला छोटी आवडती असं असतं ना. पण आता काय करायचं असा प्रश्न मला पडतो. एक वेळेस असं सटकतं, उत्तर देऊ वाटतं, उलट नको वाटतं. आपल्याला मदत करायला लागतात तर आपण आपली चूक सुधरून घेतली पाहिजे, चूक असेल तर. पण त्यात काय, तर असो, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि लाईक करा, शेअर करा. तर चला सुरू करूया. तर गाईज आत्ता चाललेलं होतं चीक म्हणजे हाटून झाला होता, म्हणजे बऱ्यापैकी शिजला होता. मग आपण ट्राय करतो 2-3 घालून बघायच्या कुरडे होतात का नाही व्यवस्थित. तर ती अशा झालेल्या आहेत आणि छान आणि पिळायला अजिबात त्रास देत नाही. आणि हा व्हिडिओ काढते ती आमची आनंदी, त्याच्यामुळे व्हिडिओचे एक इकडे तिकडे हे होते, हलतोय कॅमेरा, पण तिने बऱ्यापैकी छान व्हिडिओ काढला.
कारण बरोबर म्हणजे हे घेतलं, जे फेस घ्यायचा होता तो फेस घेतला असं म्हणायचं मला होतं. आणि तिने खरंच छान काढला. आणि आम्ही बऱ्याच जणी आहोत, म्हणजे कोणतंही करायचं म्हटलं कोणतंही आम्हाला गल्लीतल्या जेवढ्या आहेत 2-4 जणी, तर तेवढ्या आम्ही <laughs> सगळ्या मिळून करतो. तर ह्या आहेत आमच्या कल्पना आत्या, त्यांना हाटायला बिटायला भारी जमतं, पिळायला बिळायला. माझं काही आपलं लिंबू टिंबूवानी काम असतं, केलं तर केलं, नाही तर बघत बसलं असं काम, कारण मला काही सवय नाही आहे. आणि त्या रेणुकाताई असं. आणि आमच्या तिथं चुलत सासरे ते बाप्पा जे आत्ता गेलेले आहेत ते म्हणत होते आनंदीला काय करते, व्हिडिओ काढते का म्हणून, असं आनंदीला म्हणत होते. आनंदी म्हणले हो व्हिडिओ काढते मम्मीचा. आणि मी याला व्हॉइस ओव्हर दिला, कारण करताना माहिती आपल्या बायांची तोंडं काही गप्प बसत नाही. आणि त्यात रेणुकाताई म्हणल्या काय नाही आनंदीला व्हिडिओ काढता म्हणत होत्या, सांगायचं बायांच्या बाया इथे साड्या लावत आहेत असं चाललं होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो.